आणखी काही exercise बघायचे आहेत झटपट वजन कमी करण्यासाठी. हा, सुरुवातीला आपल्याला हँड रोटेशन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ट्विस्टिंग करायचं आहे लेफ्ट टू राईट. आपण काउंटिंग करायचं लक्षात ठेवा दहा ते वीसपर्यंत. त्यानंतर आपल्याला ट्विस्ट करायचं आहे पाठीमागे लेफ्ट टू राईट. आपले पाय सरळ राहतील, फक्त वरचं कंबर हललं जाईल. श्वासाकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे आपल्याला. आता यानंतर आपण करणार आहोत डावा पायाला टच करून पुन्हा वरती हात आणि पुन्हा उजव्या पायाला टच करून वरती यायचं आहे. काउंटिंग तुम्ही ठेवायचं आहे एक ते दहा ते वीसपर्यंत वाढवत जायचं आहे पुढे. आता यानंतर आपण लेफ्ट टू राईट आपण पाय फोल्ड करणार आहोत या पद्धतीने आणि एक पाय मागे आणि एक पाय पुढे राहील या पद्धतीने. यानंतर पुढील exercise आहे आपल्याला चेअर पोजप्रमाणे जसं बसतो आपण चेअरवरती त्या पद्धतीने आपल्याला खाली बसून वर परत वरती यायचं आहे. हात वरती जाईल, श्वासाकडे लक्ष ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे आणि दोन्ही पाय हळूवार पद्धतीने नाईंटी डिग्रीवरती घेऊन यायचं आहे आणि पुन्हा खाली मॅटला टच न करता पुन्हा आपल्याला वरती आणायचं आहे. काउंटिंग करू शकता एक ते दहा. नंतर आपल्याला काउंटिंग वाढवत जायचं आहे. श्वासाकडे लक्ष राहील आपलं. यानंतर आपल्याला उजवा पाय सर्कलमध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्याला डावा पायसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे सर्कलमध्ये. पुन्हा तुम्ही रिव्हर रिवाईज पण करू शकता, रिव्हर्स करू शकता. काउंटिंग ठेवायचं आहे आपल्याला. यानंतर आपल्याला नौकासनामध्ये बसून आपल्याला लेफ्ट टू राईट हँड वळवायचे आहेत या पद्धतीने, जेणेकरून पोटाला छान प्रकारे पीळ भेटली जाते. त्यानंतर दोन्ही हात जित दोन्ही पाय जितके तुम्हाला स्ट्रेच करता येईल तितके स्ट्रेच करायचं आहे आणि लेफ्ट टू राईट आपल्याला स्ट्रेचिंग करायची आहे. यानंतर आपल्याला पुन्हा नौकासनामध्ये येऊन आपल्याला या पद्धतीने पायाला टच करून पुन्हा पाठीमागे बेंड व्हायचं आहे, पुन्हा पुढे यायचं आहे, पुन्हा पाठीमागे काउंटिंग करू शकता तुम्ही या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला हात वर करायचे आहेत आणि आपल्याला छान प्रकारे दोन्ही पायांना पकडून आपल्याला स्ट्रेचिंग द्यायची आहे, रिलॅक्स करायचं आहे. नंतर आपण बटरफ्लाय करणार आहोत. दोन्ही पाय एकत्र करून ताठ बसायचं आहे आणि बटरफ्लाय प्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.